नमस्कार, Ujjwala cooking and baking चॅनलतर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी या ठिकाणी गुढीपाडवा स्पेशल recipe म्हणजे श्रीखंडाची रेसिपी केलेली आहे. बघू शकता एकदम छान आणि मस्त असे श्रीखंड तयार झालेले आहे. दहीपासून चक्का कसा लावायचा, साखर किती प्रमाणात टाकायची, त्याचप्रमाणे इतका सुंदर आणि मस्त कलर कसा आलेला आहे, हे सर्व मी या रेसिपी सांगितले आहे. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज अशाच वेगवेगळ्या रेसिपी सोप्या पद्धतीने पाहण्यासाठी सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. चला तर मग या रेसिपीला लगेच सुरुवात करूया. मी या ठिकाणी मातीच्या भांड्यात दही लावून दिले. पाच सहा तासात दही तयार झाले. त्यानंतर फ्रीजमध्ये भांडे ठेवून दिले. दही कसे लावावे, अगदी चाकूने कापता येईल असे दही तयार होते. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी बघू शकता हे दही एकदम छान घट्ट, अगदी चाकूने कापता येईल इतके घट्ट झालेले. तीन पावशेर दुधाचे दही आहे हे. मी या ठिकाणी चक्का लावून घेण्यासाठी ही तयारी केली. हे पांढरे कापड घेतले. चक्का लावण्यासाठी शक्यतो पांढरे कापडच घ्यायचे. कलर कापड जर घेतले तर त्याचा कलर चक्क्याला लागू शकतो. खाली एक पातेले ठेवले, त्यावर अशी पुरण चाळण्याची चाळणी ठेवली आणि त्यावर हे पांढरे कापड टाकून दिले. मी आता अगदी जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला दही किती घट्ट आहे हे दिसेल. हे बघा, अगदी खापा खापा पडू लागल्या त्या दहीच्या. चक्का लावण्यासाठी शक्यतो घट्ट दही घ्यायचे म्हणजे जास्तीचा चक्का आपल्याला मिळतो. मी आता सर्व दही यामध्ये टाकून देते. सर्व दही मी चाळणीमध्ये टाकून दिले. आता यातले जे पाणी आहे ते पाणी काढून टाकण्यासाठी कपड्याचे चारी टोक धरायचे आणि गोल गोळा तयार करायचा. हलक्या हाताने आता जेवढे पाणी काढता येईल तेवढे पाणी काढून टाकायचे. जास्त दाब नाही द्यायचा. जास्त दाब जर दिला तर दही या कपड्यातून बाहेर निघते, तसे करायचे नाही. हे बघा, खाली पाणी पडू लागले. त्यानंतर त्याची अशी गाठ बांधून घ्यायची. अशी गाठ जर बांधता येत नसेल तर एखाद्या दोरीने वगैरे बांधून घेऊ शकता तुम्ही. असे बांधून दिले की वरचा जो कोरडा कपडा आहे शिल्लकचा राहिलेला त्यावर असा टाकून द्यायचा, म्हणजे तोही पाणी शोषून घेईल. त्यानंतर त्यावरती प्लेट ठेवून द्यायची, म्हणजे सर्व चक्क्यावरती समान दाब पडतो. यावर वजे ठेवून द्यायची. मी आता या ठिकाणी खलबत्ता ठेवला, तुम्ही मुसळी किंवा एखादा दगडही ठेवून घेऊ शकता. आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचे, पण सुरुवातीला अर्धा ते एक तास आता हे बाहेरच ठेवून देऊ. जवळपास दीड तास झाला, लाईट नसल्यामुळं अर्धा तास शिल्लक झाला, कारण मला या ठिकाणी उजेड नव्हता त्यामुळं. मी आता हे बघा तुम्हाला दाखवते किती पाणी निघलेले. आता वरचा जो कोरडा कपडा होता ना तो त्यातूनसुद्धा पाणी निघू लागले आणि हे जे खाली चक्का आहे तो सुद्धा गोल फिरवला तर त्यातूनही पाणी निघून येते. आणि खाली पातेल्यातही बघू शकता किती पाणी राहिलेले आहे. यात बिलकुल पांढरट पाणी आलेले नाही, त्यामुळं चक्का आता आपला बिलकुल वायाला गेलेला नाही आहे. आता अशा पद्धतीने करून घ्यायचे, दाब द्यायचा आणि पुन्हा यावरती प्लेट ठेवून द्यायची. आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. फ्रीजमध्ये यासाठी ठेवायचे, चक्का आंबट होत नाही, त्यावर चासणं वगैरेही बसत नाही. आता आपल्याला पातेले एवढे मोठे आणि एवढं खलबत्ता ठेवून नाही द्यायचा आहे फ्रीजमध्ये, त्यासाठी मी छोटा डब्बा घेतला. आणि खलबत्ता जर फ्रीजमध्ये बसत नसेल तर दुसरे ओझेही ठेवू शकता किंवा आडवा करूनही ठेवू शकता तुम्ही. आता आपल्याला पाच ते सहा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. हे बघा, जवळपास पाच ते सहा तास झाले चक्का आपण फ्रीजमध्ये ठेवून दिलेला होता. आता बघू शकतो आपण या ठिकाणी. आणि पाणी बघा, बिल डब्यामध्ये एकही थेंब पाणी नाही, फक्त हा कपडा ओला झालेला आहे, कारण सर्व पाणी त्या पातेल्यामध्येच निघून गेलेले होते. आणि चक्का बघा जवळून दाखवते, कपड्यापासून मोकळा झाला म्हणजे एकदम छान आणि मस्त चक्का झालेला आहे. बघा घट्ट असा पनीरसारखा हा चक्का तयार झाला. आता मी एक कपड्याला लागलेला चक्का आणि हा सर्व एका प्लेटमध्ये घेते आणि वजन करून घेते. तीन पावशेर दुधापासून हा एकशे नव्वद ग्रॅम चक्का तयार झालेला आहे, मी मोजून घेतला तर. आता याला साखर आपल्याला जवळपास एकशे सत्तर ग्रॅम टाकायची, पण वजन काटा प्रत्येकाकडेच नसतो म्हणून असं वाटीमध्ये मी टाकून घेते. थोडे थोडे तुकडे करून वाटी भरून घेते आणि वाटीच्याच मापाने मग नंतर साखर घ्यायची आहे, म्हणजे ज्यांच्याकडे वजन काटा नाही त्यांनासुद्धा सोपे होईल. मी आता हा चक्का वाटीमध्ये टाकून देते. एक वाटी हा भरला, त्यानंतर पुन्हा राहिलेला चक्काही वाटीत टाकून दिला, अर्धी वाटी भरली, म्हणजे जवळपास दीड वाटी चक्का तयार झालेला आहे. आता दीड वाटी चक्क्यासाठी दीड वाटी पिठी साखर यामध्ये टाकून घ्यायची, म्हणजे एकदम छान आणि परफेक्ट प्रमाण तयार होते. आता अति गोड जर खात असाल तर थोडीशी शिल्लकही घेऊ शकता किंवा चक्का आंबट असेल तरी शिल्लक घेऊ शकता. हा चक्का आणि ही पिठी साखर हळूहळू मिक्स करत जायचे आणि पुरणाच्या चाळणीतून काढून घ्यायचे, त्यामुळे एकदम स्मूथ असे श्रीखंड तयार होते, गाठी वगैरे लागत नाही. मिक्सरमधूनही काढून घेऊ शकता तुम्ही, पण फार पतले होऊ शकते, पाणी सुटू शकते, म्हणून अशा पद्धतीने काढून घ्यायचे. आणि अशी मिक्स केल्यानंतरच यामध्ये विलायची वगैरे काय जे टाकायचे, केसर वगैरे ते टाकायचे. यात टाकून घेतले तर या चाळणीत ते गुंतते, म्हणून यात बिलकुल काहीच टाकायचे नाही. अशा पद्धतीने फक्त पिठी साखर आणि चक्का खाली काढून घ्यायचा, गाळून घ्यायचा. हे बघा चमच्याने हळूहळू सर्व एकत्र केले आणि आता शेवटचे स्पॅच्युल्याने मी काढून घेते पुसत पुसत. खाली बघा एकदम छान आणि मस्त स्मूथ असे श्रीखंड तयार होऊ लागले. मी आता या अशा पद्धतीने सर्व काढून घेते चाळणीतून. हे बघा सर्व चक्का आणि पिठी साखर चाळणीतून काढून घेतली. थोडीशी साय शेवटी राहिली होती, कारण साईचे दही आपण लावलेले होते, ती साय थोडीशी काढायला जड गेली. आता मी तुम्हाला पलटे करून दाखवते ही चाळणी. बघा एकदम छान आणि मस्त अशी स्मूथ श्रीखंड तयार झाली प्लेनवाले. आता अशी प्लेन आवडत असेल तुम्हाला तर असेही खाऊ शकता, त्यामध्ये विलायची वगैरेचं फ्लेवर आवडत नसेल तर. मी आता हे सर्व या बाउलमध्ये काढून घेते. बाउलमध्ये सर्व श्रीखंड काढले की पुन्हा डबल मिक्स करायचे, कारण पिठी साखर थोडीशी पहिले थोडीशी नंतर येते, त्यामुळं साखर कुठे कमी कुठे जास्त राहते, अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे एक सारखी साखर यामध्ये मिक्स होते. यामध्ये आता अर्धा चमचा विलायची पावडर टाकून देते. मी साखर आणि विलायची मिक्सरमधून बारीक काढून ठेवून दिलेली, त्यातला अर्धा चमचा टाकून दिला. थोडंसं जायफळ हे किसून घालते, जायफळची चवही खूप छान आणि मस्त लागते. आता तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता. आता छान मस्त पिवळसर कलर येण्यासाठी मी या ठिकाणी केशर घालत आहे. नऊ दहा काड्या केसरच्या मी या वाटीत टाकल्या, त्यानंतर मुसळीने बारीक करून घेतल्या आणि उकळते दोन ते तीन चमचे दूध यात टाकून दिले. असे उकळते दूध टाकून दिले की छान कलर सुटतो. त्यानंतर मी जवळपास पाच ते सहा तासासाठी ही वाटी फ्रीजमध्ये ठेवून दिली. ज्यावेळेस चक्का होण्यासाठी ठेवला ना त्यावेळेसच ही वाटी ठेवून देऊ शकता तुम्ही, आणि तसे जर झाले नाही तर कमीत कमी दोन एक तासासाठी तरी ठेवू शकता. ते सर्व दूध यात टाकून दिले, बघू शकता एकदम छान आणि मस्त कलर येऊ लागला, छान असा सुगंधही येतो केसरचा. आता तुम्हाला केसर टाकायचे नसेल तर फक्त इलायची आणि जायफळ टाकून हे करून घेऊ शकता. हे श्रीखंड खूप छान आणि मस्त लागते तसेसुद्धा.
यात आता नऊ दहा दाणे मी चारोळीचे टाकून देते. आता तुम्हाला चारोळीऐवजी बदाम, पिस्ता वगैरे टाकायचे असेल तर तुम्ही तेही टाकून घेऊ शकता. एकदम छान आणि मस्त हे श्रीखंड तयार झाले. आता हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि जेव्हा खायचे तेव्हा फ्रीजमधून काढू शकता. हे श्रीखंड करण्यासाठी अगदी छोटे छोटे डिटेल मी सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.